Lok Sabha निवडणुकीसाठी भाजपकडनं मोदींची गॅरंटी असा प्रचार केला जातोय. मोदींच्या गॅरंटीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोरदार निशाणा साधलेला आहे. हा वाद नेमका काय आहे, पाहूया त्या रिपोर्टमधून.
मोदी की गारंटी यानी गारंटी पूरा होने की गारंटी.
मोदी की गॅरंटी देणाऱ्या भाजपला महाराष्ट्रात कोणत्याही परिस्थितीत पंचेचाळीस जागांवर विजय मिळवायचा आहे. यासाठी खुद्द पंतप्रधान मोदी आणि amit shah वारंवार महाराष्ट्र दौरे करतायत. महाराष्ट्राच्या जनतेला मोदींची गॅरंटी देणाऱ्या मोदी शहांवर पवारांनी निशाणा साधलाय.
कष्ट करणारा, काळ्या आईची सेवा करणारा शेतकरी, त्याच्या मालाची किंमत योग्य मिळत नाही, डोक्यावरचं कर्जाचं ओझं फिटत नाही, घराचे थकबाकीमुळं कर्जबाजारी झाल्यामुळं घरच्या सामानाचा लिलाव निघतो आणि त्यामधून सुटका व्हावी या हेतूनं शेवटी तो शेतकरी बळीराजा आत्महत्याच्या रस्त्यावर जातो. ही शेतकऱ्याला गॅरंटी वरून दिली.
यंदा लोकसभेसाठी भाजपनं मोदी की गॅरंटी असा नारा देत प्रचाराला सुरुवात केली. मोदी की गॅरंटी म्हणत ठिकठिकाणी जाहिरातबाजीही केली जाते. यावरून उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही मोदींवर निशाणा साधलाय.
पण आज हीच मोदी मोदी गॅरंटी आहे की किती पण भ्रष्टाचार करा, किती खा, भाजपात या, आपका बाल भी बाका नहीं होगा, ये मोदी गॅरंटी है.
गॅरंटी शब्द त्यांनी आमचा चोरला. आमच्या गॅरंटीतला हा फरक आहे की जे शब्द दिला, जी गॅरंटी दिली ती पूर्ण करायची. पण नरेंद्र मोदीची गॅरंटी ही जुमलेबाज गॅरंटी आहे.
गेल्या दोन निवडणुकांमध्ये भाजपला मोदी लाटेचा मोठा फायदा झाला, म्हणून तिसऱ्या वेळीही मोदी लाट कायम ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. दोन हजार चौदाला भाजपनं अबकी बार मोदी सरकार नारा दिला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मै भी चौकीदार असा नारा देत भाजपनं मतदारांना साद घातली. आता दोन हजार चोवीस साठी भाजपनं मोदी की गॅरंटी म्हणत निवडणुकीचा प्रचार सुरू केलाय. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं महाराष्ट्रात पंचेचाळीस जागांचं टार्गेट ठरवलंय. यासाठी भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पाडून शिंदे गट आणि अजित पवार गटाला सोबत घेतलंय. पण जनतेत ठाकरे आणि पवारांसाठी सहानुभूतीची लाट निर्माण होऊ नये म्हणून भाजपकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. आता मोदींची गॅरंटीवर जनता भाजपला संधी देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam T V news.